कारण दर जाणून घेऊया, कारण बाळे तांदूळ आहेत, सुरई तांदूळ आहेत, कुळीद आहेत, नाचणी आहेत, असे एवढी मोहण्यासाठी त्यांका रात्रभर भरपूर कष्ट करूचं लागतं. 200 ग्रॅम काजूगर अगदी सुके आहेत मस्तपैकी.
सोळ्याचे 600.
600 रुपये एवढे. पण त्याचा रंग पण अगदी काळपट असो हा ना, वेगळा रंग. एरवी टेन्शन नाही त्यामुळे.
टेन्शन नाही.
पापलेटा, कोकरे.
पण उतरले आहे.
हो, सुरमई काढल्यान मोठी सुरमई, सौंदर्य, प्रॉन्स, 25 लाडवांचे 60 रुपये असे वगैरे दर. आता बंगाली ते विकल्यान कसे तर शेंगटीचो ऑटो. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, अलीकडेच आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. हे 20,000चा आकडो आपणाक लवकरच 1 लाखावर नेवचो, त्यासाठी प्रयत्न मी करतोय. आज असा अनंत चतुर्दशी. गेले 11 दिवस अगदी कधी निघान गेले कळलेच नाही. म्हणजे असं वाटतं की काल परवा गजानन इले आणि आज चालले आहेत. अनंत चतुर्दशी असल्यामुळे आज 11व्या दिवशी गजानन आपल्या गावात जाणार आहेत. आम्ही मग पुन्हा म्हणतालो गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मायबाप रसिको, हे 11 दिवस त्यामुळे माका व्हिडिओ बनवूक तेवढे मिळाले नाही, तुम्ही समजून घ्या. मी याच्यापुढे प्रयत्न नक्कीच करणार आहे जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे. पण ह्या 11 दिवस आणखी पुढील काही 4-5 दिवस व्हिडिओ करणं शक्य होतं नाही, त्यामुळे आज mithbavचो बाजार आपण पुन्हा एकदा बघणार असू. mithbavच्या विक्रेत्यांचेच तसेच चाकरमानी जे येईल त्यांचे काही अभिप्राय पण घेण्याचा प्रयत्न मी करणार असे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांना या गणेश उत्सवाबद्दल काय वाटला किंवा आणखी त्यांच्या मनात काय इच्छा आहेत ते आपण जाणून घेणार असो. त्यासाठी आता आपण चाललो mithbavच्या बाजारात. तत्पूर्वी आपण आपल्या गणपती गजाननाचं दर्शन घेऊया, नमस्कार करूया आणि आपण mithbavच्या बाजाराच्या दिशेने जाऊया. मायबाप रसिको, हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून प्रमाणे माझी तुमका विनंती असा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर तुम्ही बघतास माझं चॅनल, पण सबस्क्रायबर खूपच माझे कमी आहेत. तर हे सबस्क्रायबर वाढाक होय, 1 लाखाचो टप्पो आपणाक गाठूचो ह्या उद्दिष्ट ठेवून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच तुमका नेहमीच माझी विनंती आहे. मायबाप रसिको, चला तर जाऊया mithbavच्या आजच्या आठवडी बाजारात. आज आपण mithbavच्या बाजाराच्या अगोदर आपल्या गणरायाचं दर्शन घेऊया. आज गणरायाच्या चरणी ही कवटी चाफ्याची फुलं आम्ही वाहिली आहे. आज झाडाक बऱ्यापैकी कवटी चाफ्याची फुलं इली होती, ती गणरायाच्या चरणी अर्पण केले. चला तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज अनंत चतुर्दशी, आज 11 दिवसाचे गणपतीचा विसर्जन होताला. पण आज असता mithbavचो शनिवारचो आठवडी बाजार. या आठवडी बाजारात आता मुंबईकरी हळूहळू येतील, बाजारभरात खरेदी होईल आणि इथल्या स्थानिक कष्टकऱ्यांचा त्यामुळे चार पैसे उत्पन्न होईल. असो हो सुंदर बाजार आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा बघतो. चला बाजारात काय काय येईल आता बघूया.
बाजाराच्या सुरुवातीकच नेहमीप्रमाणे आपली फळफळावळ असा आणि थोडी बाजारात गर्दी कमी आहे, कारण अजून चाकरमानी बाजारात इलेले नाही. सुरुवातीपासूनच आपण बघतो सुंदरशे काकड्या, तसेच चिबूड, पालेभाज्या अशा आमच्या ह्या कातवनचे mithbav कातवन, कुणकेश्वर कातवनचे हे कष्टकरी आपल्या शेतात ही भाजी विकून या बाजारामध्ये घेऊन येतात. साधारण भाजीचा दर जाणून घेऊया आजचं. काय लाल माठ कसो आज? लाल माठ कशी आहे जुडी? 20. बरं, आज मुळ्याची भाजी पण हा. आज भरपूर भाजी 20 रुपये, भेंडी 20 रुपये, सगळे भाजी 20-20 रुपयान असतात. आज काकडी आणि चिबूडचा दर साधारण जाणून घेऊया. चिबूड छोटे आहेत, कसे चिबूड ते? आज थोडं लहान चिबूड आहेत, मोठे चिबूड आता संपले.
30, 40, 20.
अरे 30, 40, 20 असं दर झालो. आपण चतुर्थीच्या फुलपत्रीच्या बाजारात बघितलं होतो, साधारण 250 वगैरे दर होतो. मोठे होते, हो, मोठे चिबूड होते. आज जरा आता छोटे आहेत. आता मोठ्या प्रमाणात चिबूड कधी येतील बाजारात? संपले चिबूड, म्हणजे चिबूडचं उत्पन्न झालं यावेळी. अरे बापरे, म्हणजे ह्यावेळी चिबूड हा
पाऊस पडला तर होतील, नाही तर नाही.
म्हणजे पाऊस अजून पडला तरच चिबूड होतील, कारण माझ्याकडे पण वेल इलेली आहे, अजून चिबूड धरले नाही. <laughs> हा, पाऊस पडलो तर चिबूड येतील, नाहीतर नाही.
पाऊस पडला तर, नाही तर नाही.
आता म्हणजे चिबूड यावेळी चिबुडाचं उत्पन्न थोडा कमी झालेला असं म्हणूया. बघूया आणखी काय काय बघू मिळतं आता बाजारात, बघूया. हे बघा, फणसुले. नेहमी आपण फणसुले आवर्जून मी दाखवते. हे जरा मध्यम साईजचे फणसुले आहेत, ते थोडेसे मोठे. दादा कसे आहेत फणसुले ते?
हे 60 रुपये.
अरे वा, स्वस्त आहेत या बाजारात फणसुले स्वस्त आहेत.
हे 50 रुपये.
हे 60 रुपयात आणि हे 50 रुपयात. हे फणसुल्याची भाजी चांगली होताच, पण हिची भजी पण छान होतात. आणि सोनचाफ्याचं वाटं कसं दादा?
20 रुपये.
20 रुपये. सोनचाफे 20 रुपये. अशी सुंदर फुलं या बाजारात आता आपण बघू मिळतात. बघूया आणखी काय काय बघू मिळतात. तर ताईंकडे सगळे घरगुती घरी बनवलेल्या गोष्टी सगळे मिळतात. मसालो हा, पोहे आहेत, काजूगर. काजूगर कसे आहेत ताई?
हे भाजलेले काजू 240
हां, 240 रुपये. मोठे पण आहेत ना हे जरा? किती 200 ग्राम आहेत ना हे?
200 ग्रॅम.
हां, हे भाजलेले 200 ग्राम काजूगर. ते एक पॅकेट मला द्यायचा, मी येतो घ्यायला, जरा व्हिडिओ बनवतो. तर अशा गोष्टी बाजारात हत. भेंडीचे दोन प्रकार, भेंडे म्हणतो त्या का, भेंड्याचे दोन प्रकार, खयचे खयचे औषध दोन प्रकार असतात ते?
आता काय सांगू
हां, हे हिरवे भेंडे असतात आणि सफेद भेंडे पण असतात ना, होय ना?
हो.
सफेद रंगाचे पण भेंडे असतात आणि हिरव्या रंगाचे, हे सफेद आहेत आणि अगदी हिरवटसर काळसर असे भेंडे असतात.
होय होय, हे सफेद. हे बाजार आहे.
बाजारी भेंडे म्हणतात ना ते का. आणि साधारण 20 रुपयेच दर आहे त्या ह्यांचं. नमस्कार डॉक्टर साहेब, हे आमचे सारंग डॉक्टर आज बाजार खरेदी करू गेलेले आहेत. बरं, काकडीचो दर जाणून घेऊया. आज काकडे कसे आहेत? काकडे कसे आहेत हो?
काकडे 40, 30.
ती मोठी काकडी कशी आहे?
आणि 50.
आता ह्या काकड्यांमध्ये सुद्धा ना फरक आहेत. काही काकडे असतात ते खाण्याच्या काकड्या असतात, काही वडे बनवण्याचे काकडे असतात. म्हणजे वडे बनवतात ना त्याचे गोड गुळ टाकून पिके पिके काकडे म्हणतात त्या, त्याचे वडे बनवले जातात. हे काकडे खाल्ले जातात. काही लोक ह्याचं काकड्यांचा हलवो पण बनवतात काय? हां, म्हणजे गाजराचं जसं आपण हलवं बनवतो तसं काकड्यांचं सुद्धा हलवं बनवलं जातं. ते आमच्या ताईंकडे बऱ्याच. कसं पॅकेट त्या चुरमुऱ्याचा? 10 रुपयात. कोकम सरबत आणि आगूळ वगैरे आहे ना त्या? 120 रुपयात बाटली आहे आगुळाची. हां, आणि हे आपला ह्याचं चवळीचो पालो आहे ना तो, हे चवळीचो पालो कसं वाटतो चवळीच्या पाल्याचं? आणि चिबूड आहेत बारके बारके, हे कसे चिबूड?
50 रुपये.
50 रुपये. हे भोपळ्याचे बेशी, हे भोपळं जरा वेगळं आहे ना, हे कसे 20 रुपये बेशी. गावठी भोपळं, हां गावठी भोपळं, त्याचे एक बेस 20 रुपये. आता मी मगाशी म्हणालो होतो काकड्यांचे काही प्रकार असतात, काही खाण्याचे काकडे असतात, काही वडे बनवण्याचे काकडे आहेत. वडे बनवणारे काकडे ना होय. या बघा, या ताईंकडे आपल्या भरपूर साऱ्या गोष्टी असतात. आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्या काकड्याची महती. काय काकडीचा प्रकार आहे तो?
तो काकड्याचा प्रकार वड्यांसाठी, वडे बनवायचे.
हां, वड्यांसाठी. पण त्याचा रंग पण अगदी काळपट असतो हा ना, वेगळा रंग. एरवी काकडीचा रंग हिरवं असतं, पण ह्या काकडीचा रंग बघा, वेगळी काकडी आहे आणि ही वडे बनवण्यासाठी काकडी उपयोगात येत असं ताईंचा म्हणणं. कातोंजे ना आमच्या ताई या नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये असतात आणि छान माहिती देतात. त्यांच्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत. आता भोपळ्याचे दोन प्रकार हे आपणास बघूक मिळतात. मागे एकदा आपण ठाण्याच्या बाजारात विविध प्रकार भोपळ्याचे बघितले होते, पण हे आपणा ह्यो गावठी भोपळे आहेत, ह्यो गोल आणि ह्यो लांब. ह्यो कसो भोपळो?
ह्यो 150 रुपया.
150 रुपयात भोपळो बघा, मस्तपैकी आहे. म्हणजे किती 1 किलो असतात? एक किलोचा भोपळो होतो आणि छान भोपळो आहे, एकदम मस्त भोपळो. आणि ताईंकडे ही काकडे हत, त्याच्यानंतर कारली हत, भेंडे हत आणि काकडे छोटे मोठे वगैरे असे असे सगळे गोष्टी या बाजारात आपणाक बघून मिळतात. धन्यवाद ताई. चला, आणखी आज सध्या बाजारात आपणाक मोठ्या प्रमाणात काकडे, भेंडे, भाज्यांचे वेगवेगळे प्रकार बघूक नक्कीच मिळतात ना. कशी आहेत ती तिरफळा?
30 रुपये, 30 रुपये.
30 रुपयात तिरफळा बघा, भरपूर सारी आहेत या ताईंकडे. 30 रुपये ना, 30 रुपयात तिरफळा. आणि ही सुकवची असतात ना, सुकवल्यावर मग ते आपण जेवणात वापरतो, काळी होते. अशी अशी ओली पण वापरू शकतो. ताई म्हणतायत की ओली तिरफळा पण आपण जेवणात टाकू शकतो, म्हणजे गरम मसाल्याच्या जा हे असं त्याच्यात टाकू शकतो.
मच्छीत, मच्छीत.
मच्छीत, हा मच्छीत टाकल्यावर, हा पेडव्याचा सार, बांगड्याचा सार, अशी जे ही म्हणजे असे काही जे मासे आहेत त्यांच्यात ते घालूची असतात. 30 रुपयात सुंदरशी ही तिरफळा.
हे विसालत ना.
हे सगळे पालो वगैरे आहेत मस्तपैकी, सगळे 20-20 रुपयाचे वाटे आहेत. बाजार हळूहळू भराक सुरुवात झालेली आहे.
चला. हरिओम माऊली. माऊली नमस्कार. काय म्हणतास बाजार?
काय बोला काका.
बाजारभाव काय म्हणतास? बाजार कसो?
बाजार आता आज जरा व्यवस्थित आहे बाजार, दर पण उतरले आहे.
हा हो
मुंबईवाल्यांची आता सोय चांगली होणार, दर कमी आहेत आज भाजीचे.
हा. अच्छा, काय म्हणतास, 11 दिवस चतुर्थीचे कसे गेले?
आणि 11 दिवस चतुर्थीचे मस्त गेले, लोकांचा रिस्पॉन्स चांगला होता,
अच्छा, म्हणजे विक्री चांगली झाली बाजारात.
विक्री चांगली झाली काका, रोजच्यापेक्षा यावर्षी चांगली झाली विक्री.
अच्छा, यावर्षी भरपूर लोक गावी इलेले होते चाकरमानी. यावर्षी चाकरमान्यांची संख्या मोठी होती, भरपूर चाकरमानी गावागावांनी इलेले होते आणि गणेश चतुर्थीचो हे उत्सव आनंदाने लोकांनी अगदी छानपैकी साजरो केल्याने त्यामुळे भरपूर गर्दी होती बाजारांमध्ये, असं त्यांचं म्हणणं. आणि आता आपले डॉक्टर, हा कोणाला हा <laughs> घेतलं घेतलं. नमस्कार नमस्कार. काय झाला खरेदी आज? काय गणपती विसर्जन की काय तुमचा? खायचे तुम्ही? हा, दैबावचे घाडीवाडीतले आमचे घाडी आहेत, त्यांच्या गणपतीचा आज विसर्जन. भरपूर भाजी बिजी घेतलास? हा, बाजारात बरेचसे आता चाकरमानी येत आले आणि खरेदी होत आली बाजारात मोठ्या प्रमाणात. आता आपण जाऊया आपल्या आता मालवणी मिठाई आता भरपूर चाकरमानी खरेदी करू घेत आलेत, कारण भरपूर लोक जे आहेत ते इथले खटखटे लाडू, खाजा वगैरे अशा गोष्टी विकत घेऊन जातात. बघूया, हाय गर्दी आहे आमच्या शिरसाट वहिनीकडे. भरपूर प्रमाणात चांगल्या गोष्टी असतातच. लाडू, खटखटे लाडू, शेंगदाण्याचे लाडू. सध्या दर काय दादा? खटखटे लाडवांचे दर काय आहेत सध्या?
60 रुपये, 50 रुपये,
हे हे साधारण किती लाडू असतील? किती लाडू असतील? हा, 25 लाडवांचे 60 रुपये असे वगैरे दर.
25.
बंगाली खाजा, त्याचप्रमाणे खाजा कसा किलो यावेळी? 200 ग्रॅमची एक पुडी असता, 170 रुपयात 5 पुड्या, म्हणजे साधारण किलोचा दर 170 रुपया. आणि ह्या एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट आलायुक्त असा खाजा असल्यामुळे मुंबईतल्या लोकांका ही आमच्या मालवणची मिठाई खूप आवडतात. असं सुंदर बाजार बघूया पुढे पण शिरसाटांचं दुकान आहे, त्या शिरसाटांकडे सुद्धा तसेच लाडू होत, खटखटे लाडू, शेवाचे लाडू, त्याचप्रमाणे शेंगदाण्याचे लाडू, खाजा, काजूगर असे सगळे गोष्टी आहेत. हे उकडे तांदूळ आणि उकडे तांदूळ आणि हे सुरे तांदूळ आणि पोहे आहेत.
पोहे आहेत.
पोह्यांचा माप कसा आता?
35 रुपये शेर.
आणि ह्यांचा 50-50 रुपये, अर्धा अर्धा किलो तांदूळ 50-50 रुपये.
हे 50-50 रुपये अर्धा अर्धा किलोचं पॅकेट आहे. मेथी लाडू आहेत, चण्याचे लाडू आहेत.
काजूगराचं पॅकेट कसं आहे यावेळी?
काय देऊ, काय देऊया?
काजूगर कसे आहेत भाऊ?
काजू 200 रुपये.
200 रुपये पॅकेट आहे. चांगले सुंदर पानांमध्ये सुद्धा फुलांची छान <laughs> डिझाईन केल्याने आणि त्यांच्याकडे फळा वगैरे सगळे असतात. म्हापसेकर दादा हे मी माझ्या शालेय जीवनापासून ह्या व्यापारात असलेले बघितलं आहे आणि एकदम साधा आणि सर्वसामान्य व्यक्तिमत्व आणि खूप छान त्यांची वाणी असल्यामुळे त्यांच्याकडे आवर्जून जी त्यांची गिरायकं ती आवर्जून त्यांच्याकडेच येतात. असे म्हापसेकर दादांनंतर आपण जाऊया आपल्या आवडत्या मासळी बाजारामध्ये. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येतात, काहीतरी नवीन मासे येलेले दिसतात. हे आमचा बाय घेऊन येला मासे, बापरे एकदम ताजे मासे दिसतात, एकदम तियाण्याचे बांगडे आहेत.
काढता कोकरे पण होत, जबरदस्त मासे दिसते एकदम ताजे. ते आमचे प्रमोद बुवा पण मासे घेऊ गेले. काय बाबा मासे भजनी बुवा ते मासे घेऊ गेले. काय प्रमोद बुवा मासे बिसे घेतलास काय आज संध्याकाळसाठी?
हो हो, आता घेणार ताजे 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 बांगडे संध्याकाळसाठी.
ताजे ताजे बांगडे आणि ताजे ताजे सुरमई इलेले आहेत, कोकरे इलेले आहेत. बघूया या बायकडे आमचे मासे ताजेच असतात बघा. आता सकाळच्या तियाण्याचे मासे आहेत नाही, एकदम फ्रेश बांगडे बघा, चकचकीत दिसतं ना रे माशावरती.
एकदम फ्रेश बांगडे. करली आहे,
बाय करले आहेत, बांगडे आहेत. अरे वा, बांगडे मोठे बांगडे आहेत रे.
सुरमई आहेत, कोकरी आहेत, बांगडे एकदम फ्रेश आहेत.
आणि आज सकाळीच तियाण्याची मासेमारी झाली. त्या तियाण्याच्या मासेमारीचे हे बांगडे. ही बांगड्याची साईज जरा मोठी आहे. साधारण दर जाणून घ्यावा, कारण बाय आताच इला आणि आताच तर बांगडे अजून काढतात, अजून विक्री सुरुवात झालेली नाही.
बुवांच्या हस्ते उद्घाटन.
हा आता आमच्या सनिया वहिनी आमच्या प्रमोद बुवांच्या सौभाग्यवती उद्घाटन करतो, म्हणजे भवानी करतो मासे घेऊन, बांगडे घेऊन नाही काय प्रमाण भवानी म्हणतात ना त्याका, बांगडे घेऊन भवानी करतात वहिनी.
हो, भवानी भवानी,
बाय कसे ते बांगडे कसे ते? 205, 206 बांगडे होते. आणि कोकरे हा
बांगडेच बांगडे.
फ्रेश कोकरे रे, एकदम मस्त वहिनी. कोकरे बांगडे, बांगडेच बांगडे आहेत बाजारात. आणि 200 रुपये 6 बांगडे असो आजचा दर. मयुरी आमचं बाय आताच मासे घेऊन येईल एकदम आणि गडबडीत आहे सध्या. आता हे आमच्या सनिया वहिनीनी 4 कोकरे घेतले आणि आज काय बुवांचा संध्याकाळी बुवा भजना करून दमले होत, आज संध्याकाळी व्यवस्थित अगदी माशावरती ताव मारूचो <laughs> चमचमीत. चला बुवा धन्यवाद. <laughs> बुवानी भजना केल्याने भरपूर 20-25 भजना सतत काही ना काय त्यांच्या आवाजाची भजना चालू होती आणि आज ते आता बाजारात इलेले आहेत. काय अलकाताई काय म्हणताय? अलकाताई बिझी एकदम. अलकाताई शेंगटे विकले. आणि कसे ते शेंगटेच ऑटो?
200.
200 रुपये शेंगटे आहेत, मस्त आहेत, अगदी फ्रेश दिसतं.
500 पापलेट, 500 रुपये, 100.
बरेचसे मासे हय हत वेगवेगळ्या प्रकार माशांचं पापलेट, त्याचप्रमाणे शेतकीच ऑटो कसं तो 500 रुपये 6-7 शेतकी आहेत. आमचा बाय बसला. बाय काय काय चतुर्थी कशी गेली? मजेत ना एकदम? गजाननाची सेवा करण्यात 11 दिवस गेले. हो बरं बरं चला, तोच देणार हो ना वर्षभर, टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
त्यामुळे पापलेटा कोकरे कसलो वाटो हाबनुसाचो कसो तो?
लावतोय 500.
500 रुपये हाबनुसाचो वाटो. हाबनूस म्हणजे गेजर पण म्हणतात ते का, हाबनूस म्हणतो. ह्यो रावस असा मोठो रावस कसो ह्यो? 1500 रुपयाक रावस, कोकरे, धोडिया काय नाही तसे मासे नाही. सगळ्या प्रकारचे मासे मिठबावच्या बाजारात मिळतात. होय चला, हे पण शेतकी आहेत, कोकरे आहेत. त्याचप्रमाणे मेच आडवे करून ठेवलेले आहेत. मेच मासो आपण नियमित बाजारात बघतो, त्याचप्रमाणे ह्याही बाजारात असतात. शेतकीच वाटत कसं ताई?
शतका 500 ही 200.
500 रुपयात मोठी शेतका, 200 रुपयात छोटी शेतका. आणि मिठबावच्या बाजारात थोडे मासे पण फ्रेश असतात एकदम आणि थोडे रिझनेबल वाटतात नेहमीच. तर ताईंकडे बांगडे आहेत. कसे बांगडे आहे आज? बांगडे कसे?
200ला 6.
200 6 बांगडे, म्हणजे आजचो बांगड्यांचा दर 200 रुपयाक 6 असत. मोरव्यातले आमच्या ताई आहेत, त्यांच्याकडे मोठी चेअर आहे, जवळजवळ 1-1.5 फुटाची आहे. कशी ती चेअर ताई?
300 रुपये.
300 रुपयाक चेअर आहे एवढी मोठी. हे बघा. आणि त्याच्या बाजू पण चेअरी आहेत, शेतकी आहेत. हे सगळे मासे मोरव्यातले आमच्या खाडीतले. ह्यो खडकी मासो बऱ्याच दिवसांनी बघूक मिळालो. खडकी मासो असा, बांधवशी असा. बांधवशी हे कापलाच तर काय मासो होतो?
ही तांबोशी.
तांबोशी केवढी फ्रेश होती बघा, अगदी ताजी तवानी तांबोशी. कशी विकलास ती?
400.
400 रुपयाने विकल्याने ही तांबोशीचं. आता ते कापतो. आणि सुळ्याचं कसं हा?
सोळाशे 600.
600 रुपयाक एवढे भरपूर सारे सुळे असत. ह्या एक गुंजल्याचो मोठो प्रकार आहे. वेगवेगळे गुंजल्याचे म्हणजे गुंजली, बोय मासा यांचे वेगवेगळे प्रकार असतात. त्याच्यातलं ह्यो एक वेगळा प्रकार आहे. कसा गुंजला आता मोठा?
काय?
मोठा गुंजला कसा आता?
या 500 रुपये.
हो, 500 रुपये केवढा मोठा गुंजला बघा. असे हो, 400 पर्यंत देणार.
400 पर्यंत देऊचा.
म्हणजे 500 रुपये सांगितल्यावर 50-100 रुपये हे आमच्या मिठबावच्या बाजारात हमखास कमी होतात. हय, हे काळुंद्री ना? काळुंद्री मासे कसं वाटतो काळुंद्र्याचं? 200 रुपये. चेर, काळुंद्री, त्याचप्रमाणे मेच, बोय असे मासे आहेत ताईंकडे. मोरव्यातले मासे सुद्धा आमच्या खाडीतले मासे असतात, त्यामुळे ते फ्रेशच असतात नॉर्मली. आमच्या धावडे वहिनीकडे काय काय बघूया. या आमच्या मयुरीबाईच्या मम्मी, त्यांच्याकडे मयुरी बांगडे घेऊन इला. आणि वहिनीकडे काय काय आता बघूया.
बांगडे आणि शेंगटे.
बांगड्यांनी शेंगटे आहेत बघा, ताजे बांगड्यांनी हे शेंगटे आहेत. बरेच दिवसांनी शेंगटे बघूक मिळाले. हल्ली शेंगट्यांचं प्रमाण कमी झालं, त्यामुळे ते कमी मिळतात बाजारात. पण मिळाले तर एक दिवशी नक्की शेंगट्याचा लाल सार करून खाऊ हरकत नाही. अगदी चविष्ट असतं, मस्तपैकी एकदम भारी असतं. चालेल.
पण ते कसे माहिती आदल्या दिवशी आता गुरुवारी गेली, गुरुवारी बाजारात नाही
हे आमच्या कुमटेकर ताई, त्यांच्याकडे कोकरा एक मस्तपैकी कोकरा, चेरा, शेतका, त्याच्यानंतर बोय मासे आहेत आणि हे खेकडे.
खरंच नाही.
खेकडे कसे आहेत ते?
कोकल कोकल.
हे खेकडे, खेकडे 500.
खेकडे 500.
हा किती?
होय ना गे?
500. 500 रुपयाने खेकडे आहेत, जवळजवळ 6-7 खेकडे आहेत. कोकरे वगैरे हे 11 खेकडे आहेत बरोबर ताईंकडे.
सात नाही 11.
आणि ते 500 रुपये म्हणजे 550-100 कमी होतात कधी कधी.
मग त्याला बारीक तिकडे मोठं
हा अच्छा, हा हा ठीक. चला, आमची वर्गमैत्रीण बसली या मासे घेऊन नेहमीप्रमाणे. तिच्याकडे काय काय होय, पण हे काय चेरीच आहेत ना हे?
चेर चेर 200.
कशी वाटत चेरीचो? 200.
आणि ह तांबवशी.
रोईटा. ही लाल तांबोशी आहे, कशी ती?
हा लाल तांबवशी, सुळो, गुंजले, शेतका.
सुळो, तांबोशी, शेतका बितका सगळं प्रकार हा. आणि आमच्या वर्गमैत्रिणीकडे मोठे सौंदाळे आहेत, ते बघून भारी वाटले. हे बघा मोठे सौंदाळे, सौंदाळ मासो सॉफ्ट मासो.
सगळ्या हॉटेलांमध्ये सौंदळा थाळी फेमस आहे. सुरमई काढल्यान मोठी सुरमई आहेत, सौंदळे आहेत, प्रॉन्स आहेत, बोंबील आहेत. अरे वा, मुंबईचे मासे सगळे हे बघू मिळतात. पापलेट आहेत आणि छोटे सुरमई, शेंगटी हय पण आहे. मोरीची कशी आज किंमत? 500 रुपयात 3 मोरी आहेत का ते? सौंदळे आहेत बाईकडे भरपूर. आणखी नवीन काय काय हिला बघूया. कांदे बटाट्याची एक गल्ली बघूया. आज कांद्यांचा दर काय आहे, बटाट्यांचा दर काय आहे, तो आज आपण जाणून नाही घेतलं. बघा, कांदे, बटाटे, पडवळ, टोमॅटो. मस्त मोठं. बाबा, आज टोमॅटो कसे किलो आहेत? 40. आणि कांदे 50ला 1.5 किलो. आणि बटाटे 40 रुपये किलो. कांदे 50ला 1.5 किलो. टोमॅटो वगैरे आपण दर जाणून घेतो. हे सगळे वेगवेगळे फळभाज्या वगैरे आहेत.
नको एकच दे.
काय गावकर साहेब, नमस्कार. हा, गावकरांकडे आमची फळफळावळ अगदी चांगले फळं असतात, त्यांच्याकडे नियमित घ्या तुम्ही येऊन. ड्रॅगन फ्रूट पण हा भरपूर आहे. कसे आहे ड्रॅगन फ्रूट आज?
हे 160 रुपये किलो.
160 रुपये किलो ड्रॅगन फ्रूट. वाटतं फोटो ऊन पडला ना, मस्त फोटो येतो. अशा पद्धतीने बाजार आज भरलेला. या ठिकाणी फुलं वगैरे मिळतात, शेवंतीची फुलं. बाबा, आज शेवंतीचा दर काय आहे?
आजचा 120 रुपये पाव किलो शेवंती.
120 रुपये पाव किलो शेवंती आहे.
लाल.
आणि आज भरपूर शेवंतीचा प्रकार आहे.
हो, हे 20 रुपये जुडी आहे देशी शेवंती आहे.
ही पण काय शेवंती 120, 20 रुपये जोडी आहे. अच्छा, छान. बरोबर. आज फुलं हार बीर छानपैकी आहेत सगळे. नेहमीच होते. गेले 11 दिवस या आमच्या कानेकर बंधूंकडे फुलं आणि हार वगैरे सगळं व्यवस्थित विकत मिळत होतं. कानेकर बंधूंचा अगदी प्रामाणिकपणे व्यवसाय करतात हे. यांच्याकडे तुम्हाला पाव किलो हे पाव किलोच मिळणार, अगदी कमी काही मिळणार नाही. फक्त 10-20 रुपये अधिक दराने विकतील, परंतु ते पाव किलो देतील. आणि जिथे स्वस्त मिळेल तुम्हाला तिथे समजून जायचं मापात पाप आहे, हे पण लक्ष. बऱ्याचशा बाजारात मग असं अनुभव येलो, काही व्यापारी जे आहेत ते गिरायकांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे मापात पाप करतातच. आणि काही लोक अगदी प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करतात. या बाजारात मग काही कटू अनुभव येले या चतुर्थीच्या दिवसात, पण आपण ते शिकण्यासारखे पण होते की आपण बिंदास काट्या न बघता एखाद्या समोरच्या व्यापाऱ्याक वजन करून देतो आणि तो व्यापारी काट्यात पाप करता आणि मग तुमच्या वाट्यात कमी वस्तू येतात. माझी तशी फसवणूक झाली मागच्या फुलपत्रीच्या बाजाराच्या नंतर एक दोनदा खरेदी केला आणि ती माझ्या लक्षात आली. मी त्या दुकानदाराच्या लक्षात आणून दिलं की तुम्ही ही माझी फसवणूक केलात. वाईट वाटलं त्या गोष्टीचा की लोक पाव किलोची गोष्ट म्हणजे पाव किलोची फुलं मला 120 ग्रॅम दिली गेली होती आणि मी त्या गडबडीत ती घेऊन घरीसुद्धा गेलो. पण सेकंड टायमिंगला मी काळजीपूर्वक ती गोष्ट बघितलं आहे आणि त्या दुकानदाराच्या लक्षात आणून दिलं आहे की तुम्ही मला ही 120 ग्रॅम फक्त फुलं दिलात, पाव किलोचे पैसे घेतलात आणि फुलं मात्र कमी दिलात. माहिती नाही त्यानंतर त्या दुकानदाराने आपल्या व्यवहारात सुधारणा केली असेल की नसेल, पण अशा गोष्टी होतात. चला, आमचे नेहमीच आमचे दादा नमस्कार, काय म्हणताय, कशी विक्री चतुर्थीला, काय विक्री वगैरे व्यवस्थित ना, समाधानी ना? गणपती गजाननाने तुम्हाला दिलं जे तुमच्या कष्टाचं फळ आहे ते दिलं आहे ना, व्हेरी गुड. दादा खूप मेहनत करतात, त्यांचा चिरंजीवसुद्धा नेहमीच बाजारात असतात आणि छान म्हणजे आपली विक्री त्यांची व्यवस्थित चाललेली असते. चालतं फिरतं दुकानाने आपले दादा त्याने हाक मारला आवर्जून लांबून. काय म्हणताय, बरं ना दादा? एकदम शेवटी बसलाय, जागा पुढे नाही मिळाली आज.
मी कसं माहिती आहे, एक बाजारला येतो ना, एक बाजारला येतो, शनिवारी येतो, बुधवारी येत नाही.
हां हां हां, काय म्हणताय? अच्छा अच्छा, हां, त्यामुळे तुम्हाला जिथे जागा मिळतील तिकडे आपलं दुकान, पण त्याच्यात पण प्रसन्नता आहे, होय ना, मिळते ना चार पैसे, बस त्याच्यात समाधान मानायचं. अशी सगळी ही माणसं आपली गोड माणसं आहेत, त्यांना भेटल्यावर बरं वाटतं. व्हिडिओच्या माध्यमातून माझं त्यांच्याशी भेटणं होतं. नमस्कार दादा. ह्या दादांना पण बघितलं, त्यांच्या भाळी जो टिळा लावला आहे तो बघा, अगदी गोल टिळा आहे बघा छानपैकी. अशी माणसंसुद्धा हत जी श्रद्धेनं आपला व्यवसाय करतात, त्यांच्या व्यवहारात कुठे फसवणूक नसता कोणाची, तर ते प्रामाणिकपणे आपला व्यवहार करीत असतात. असं सुंदर ह्यो बाजार. आता ह्या ठिकाणी आपण भरपूर सारं कडधान्यच बघतो, सगळ्या कडधान्य. आता चिंद्र्यात भरपूर प्रमाणात शेती व्यवसाय होता आणि चिंद्रातले कष्टकरी अहोरात्र मेहनत करून कडधान्य पिकवतात. या ताईंकडे बघा सगळे मस्तपैकी छानपैकी पुड्या बांधून ठेवलेल्या आहेत. काढणे तांदूळ आहेत, उकडे तांदूळ आहेत, सुरई तांदूळ आहेत, कुळीद आहेत, नाचणी आहेत, पोहे आहेत, त्याचप्रमाणे वाल आहेत, मूग आहेत, चवळी आहे, असं नाना प्रकारचे कडधान्य आणि पिठंसुद्धा आहेत ना, ते बघूया आपण, जाणून घेऊया. ताई, कुळीदाचा दर काय ह्या पिशवीचा आज? 100 रुपये ना, 100 रुपये किलो. आणि नाचणी 60 रुपये किलो. हे पावटे आहेत ना, हे कसं ते?
50 रुपये आणि 100 रुपये.
हे बघा पावटे आहेत 50 रुपये आणि ही मोठी पिशवी ती 100 रुपये. साधारण माप काय त्याचा? पाव किलो आणि अर्धा किलो. ही पिठा कसली कसली आहेत? कुळीत पीठ आहेत आणि कोकम आहेत ना, ती आगूळ आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत. उत्तम उत्तम. आज आपण काहीतरी यांच्याकडे लाल पोह्यांची एक पिशवी खरेदी नक्कीच करते. ताई नेहमी बाजारात असतात, त्यांच्याकडे मी खरेदी करत नाही, पण आज आवर्जून एक लाल पोहे घेतोय की ते मला आवडतात. एक लाल पोह्यांची द्या आणि एक नाचणीची पिशवी द्या मला, म्हणजे नाचणी एक पिशवी द्या. किती झाले? 110 रुपये झाले. देऊया हा ताईंका. हे घ्या ताई तुमचे 120 रुपये. आज भरपूर दिवसांनी ताईंका नेहमी व्हिडिओत घेतोय, पण मी आज त्यांच्याकडे खरेदी केलं आहे. बरं वाटलं जरा, माका पण समाधान मिळालं त्यांच्या खरेदी. आमच्या चव्हाणांच्या वडापावच्या दुकानावर गर्दी आहे, कारण अगदी चांगल्या चवीचो वडो तसंच भज्या वगैरे चव्हाणांकडे मिळतात, त्यामुळे लोक आवर्जून त्यांच्याकडे हे घेतात. चला आता हळूहळू लोक येऊक सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू बाजारभरात तर एक फेरफटको आपण शेवटचो बाजारात मारूया. ठीक आहे ताई, मला काजूगराची एक पॅकेट द्या. ताईंकडे नेहमी आपण व्हिडिओ त्यांना मी घेतो, त्यांचा प्रोडक्ट दाखवतो आहे, पण आज पहिल्यांदा त्यांच्याकडे खरेदी करते जी काजूगर 200 ग्रॅम काजूगर अगदी सुके आहेत मस्तपैकी आणि छान आहेत. चला चला, ताईंकडून आपण पैसे घेतले. काय हो, काय म्हणता लोके सर? बरं ना, बरं ना. काय म्हणता, चतुर्थी झाली?
झाली.
कशी गेली?
धामधूम.
अगदी 11 दिवस कधी गेले कळले नाही ना.
गेले समजले नाही.
एकंदरीत सजावट आणि मग आज निरोप बाप्पाक आपण देतालो.
देणार आहोत. 11 दिवसाचा आज देणार.
हो, आज कधीच दिवस गेले निघा आणि आनंदात गेले नाही.
हो.
गजाननाच्या जय जयकारात दिवस अगदी चांगले गेले.
त्यांनी आमचे बरोबर घालवले.
हो नाही, तो देवच आपणाक देणार हो ना, देव देणारो आणि घेणारो तोच आहे. त्यामुळे जा काय आता त्याच्या सेवेतच आपण घालू का. हो गुरुवारी आमचे नमस्कार सर, ज्यांच्या ज्यांच्या शिस्तीने आम्ही शिस्त शिकलो, ज्यांच्यामुळे आमका हिंदी मराठी ना रे भाऊ असं शिक्षण आमच्या ज्या सरांनी आमका दिल्या नाही ते आमचे लोके सर अजूनही हसत, म्हणजे असोच चेहरो त्यांचा तेव्हासुद्धा होतो, पण शिस्तीत होता, आमका कडक शिस्त होती, मार खालो त्यांच्याकडचो म्हणूनच थोडे वळणार इलो नाही हो सर सरांना.
आरमारमध्ये येलो.
हो आरमारमध्ये इलो. शिस्त शिस्त खरोखर आमचे लोके सर पहिल्यापासून आमचे अगदी प्रेमळ सर आणि मार्गदर्शक उत्तम, त्यामुळे सरांका बघितल्यावर त्यांचं चरण स्पर्श केल्याशिवाय मन रवत नाही. सर चला भेटूया तुमका. सर भरपूर आयुष्य मिळाले, असे तुम्ही नियमित बाजारात दिसा द्या आमका. चला ओ साहेब, हे आमचे PSI Rajendra Sani आज बाजारात आता खरेदी केलेले असत. काय मग आता कधी मुंबईला? अच्छा चला, बाजाराची हो बाजाराची खरेदी चिबूड व काकडे घेऊ केलेले असत. मायबाप रसिको, आज आपण या मिठबावचा बाजार बघितलो. या बाजारात काय काय येईल, त्याचे दर काय आहेत ते आपण जाणून घेतलो. काही लोक तो सुंदर mithbav बाजार बघून तुमका नक्की आवडतो. या बाजाराच्या व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.